26 डिसेंबर रोजी नवापूर उपसमिती अंतर्गत 25 डिसेंबर निमित्त व सत्यशोधक शेतकरी सभा आयोजित नंदुरबार ते मुंबई बिढार पायी महामोर्चा दिनांक 7 डिसेंबर ते 18 डिसेंबरपर्यंत नाशिक येथे स्थगित करण्यात आला. त्याबाबत 12 दिवसांचा आढावा घेण्यासाठी स्त्री मुक्ती दिन पाळण्यात आला. यावेळी महात्मा फुले रचित सत्याचा अखंड गायन करून महामानवाच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सत्यशोधक महिला सभेच्या जिल्हा अध्यक्ष गेवाबाई गावित, उपसमिती सदस्य निबूबाई मावची, रंगूबाई मावची, बंधारीबाई नाईक, ज्येष्ठ कार्यकर्त्या काळीबाई गावित यांनी फुलं अर्पण केले. यावेळी मनुस्मृती ग्रंथ व वनविधेयक 2023 चे दहन करण्यात आले. सत्यशोधक शेतकरी सभा उपसमिती अध्यक्ष राजेश गावित, सचिव रामदास गावित यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर मनुस्मृती दहन व बिढार महामोर्चाचे यश बाबत कॉम्रेड RT Gavit, Satyashodhak Shetkari Sabha जिल्हा अध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले आहे. शेवटी बिढार महामोर्चा आरोग्याची काळजी घेणारे, ॲम्ब्युलन्स पुरवणारे 108चे पायलट लाजराज गावित, विनेश गावित त्यांच्या टीमचे आभार मानण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी अजय भरसाट, धुळे.